कोल्हापुरातील महानगरपालिकेच्या श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर या शाळेत उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू असताना देखील काही दिवसांपूर्वी अचानक आकर्षक रांगोळ्या, फुलांच्या पायघड्या, आकर्षक पद्धतीने सजवलेले स्टेज, स्वागताला सनईचे सूर असे सगळे वातावरण पाहायला मिळाले. उन्हाळ्याच्या सुट्टीच्या दिवसात देखील हे वातावरण शाळेच्या विद्यार्थ्यांनीच बनवले होते. मात्र त्याचे निमित्तही अगदी साधेच होते. आपल्याला शिकवणाऱ्या आदर्श शिक्षिकेचा वाढदिवस साजरा करण्याचे त्यांनी ठरवले होते. हे सर्व पाहून त्या शिक्षिकेला मात्र अश्रू अनावर झाले होते.
खरं तर वाढदिवस शाळेत साजरा होण्याचा काही प्रश्नच नव्हता, परंतु अचानकच एका पालकांचा सर्व पालकांच्या मार्फत मला चार मे रोजी फोन आला आणि टीचर उद्या फक्त दोन तास आम-, आम्हाला वेळ द्या अशी विनंती त्यांनी मला केली. मला लक्षात आल्यानंतर मी त्यांना पहिल्यांदा नकार दिला, परंतु टीचर काही विद्यार्थी गावावरून परत आले आहेत तर काही विद्यार्थी गावाला जायचे थांबले आहेत आणि सगळे तुम्हाला भेटण्यासाठी आतुर आहेत असं म्हटल्यानंतर मात्र मला त्यांचा आग्रह मोडता आला नाही आणि त्यामुळे मी पाच मे रोजी शाळेमध्ये गेले. शाळेत गेल्यानंतर तिथं मला अनेक आश्चर्याचे धक्के बसले. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी शाळेच्या हॉलमध्ये प्रवेश केला तेव्हा मला प्रश्न पडला की आपल्याच शाळेचा हॉल आहे का? इतका सुंदर एखाद्या इव्हेंट मॅनेजमेंटप्रमाणे हॉल सजवलेला होता. त्याचप्रमाणे सगळे पालक, सगळे विद्यार्थी माझी वाट पाहत होते आणि मी प्रवेश केल्यानंतर ते माझा वाढदिवस साजरा होईपर्यंत सगळेजण अतिशय आनंदानं माझा वाढदिवस साजरा करत होते.
पुष्पा यांनी अगदी साधेपणाने शिकवलेल्या पाचवीच्या वर्गातील विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात पहिला आला होता. स्पर्धा परीक्षांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर या शाळेत अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये शेकडो विद्यार्थ्यांना यशस्वी करण्यामागे पुष्पा यांचा मोलाचा वाटा होता. त्यामुळेच आदरार्थी भावनेने आपल्या लाडक्या शिक्षिकेचा वाढदिवस या सहा वर्षांच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदात साजरा केला.
यावर्षी शाळेत माझ्याकडे इयत्ता पहिलीचा वर्ग होता. या लहान मुलांमध्ये माझं संपूर्ण वर्ष अतिशय आनंदामध्ये गेलेलं होतं आणि हे विद्यार्थीसुद्धा माझ्याशी अगदी एकरूप झालेले होते. आमच्या शाळेमार्फत पहिलीपासूनच वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना विद्यार्थ्यांना बसवले जाते आणि अशाच अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलेलं होतं. त्यामुळे मुलांच्या एकंदरीत प्रगतीबाबत पालक अतिशय समाधानी आणि अतिशय आनंदी होते आणि अशाच आनंदात एक मे रोजी निकाल लागला आणि त्यानंतर आमच्या शाळेला सुट्टी पडली. एक शिक्षक म्हणून एखादा पुरस्कार मिळाल्यानंतर जेवढा आनंद होईल त्याच्या कितीतरी पटीनं अधिक आनंद मला या विद्यार्थ्यांसोबत आणि पालकांसोबत वाढदिवस साजरा करताना झाला. शुद्ध भावनेनं आणि निरपेक्ष भावनेनं आपण एखादं काम करत असू तर तितकंच निरपेक्ष आणि निरागस प्रेम आपल्याला या मुलांमार्फत मिळतं याचा प्रत्यय या निमित्ताने मला आला.
दरम्यान आपल्या कामाप्रती सजग असणारे आणि विद्यार्थ्यांना जीव लावणारे शिक्षक असले की मुलांना देखील ते आपल्या घरातीलच एखादे सदस्य असल्यासारखे वाटतात. त्यामुळेच असे शिक्षक आणि असे विद्यार्थी प्रत्येक शाळेत घडले गेले पाहिजेत. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.